नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज मी तुम्हाला शालेय पोषण आहारामधली मंगळवारची खिचडी दाखवणार आहे. पहिला, तिसरा आणि पाचवा मंगळवार. पुन्हा एकदा ऐका, पहिला, तिसरा आणि पाचवा मंगळवार मूग डाळीची खिचडी. आपल्याला परिपत्रकात ज्यानुसार आपल्याला मेनू आलेला आहे किंवा आपल्याला रेसिपी जी आली पाककृती त्यानुसार आहे. दोन मुलांचा अंदाज घेतला आहे, आपल्याला मुलांच्या अंदाजानुसार घ्यायचं आहे. पाचवीला वेगळं माप आहे आणि 6 ते 8ला वेगळं माप आहे. तर मी हे दोन मुलांचा अंदाज डाळ तांदूळ घेतलेले, तांदूळ आणि डाळच्या दीडपट पाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तेल टाकलं आहे. त्यानंतर त्यात टाकलं आहे कढीपत्ता, जिरं मोहरी आणि हळद आणि मसाला म्हटलेला आहे. पण फिकी जर झाली तर मुलं खाणार नाहीत, म्हणून मी लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे, ती आपल्याला त्यात टाकायची आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे. पाणी छान असं उकळलं आहे, त्यात कोथिंबीरही घालायची आहे. कोथिंबीर जर असली, उपलब्ध असली तर घालायची आहे. सुंदर अशी उकळी आली आणि लगेच आपल्याला हे डाळ तांदूळ, मूग डाळ आणि तांदूळ जे धुतलेले आहेत ते त्यामध्ये टाकायचे आहे. आणि आपल्याला परिपत्रकात म्हटलं आहे कढीसोबत मुलांना द्यायची आहे. तुम्ही चिंचेची कढी करू शकतात किंवा ताकाची कढी करू शकतात. तुम्हाला जी उपलब्ध असेल त्यानुसार तुम्ही ती करायची आहे. आता आपण गॅस फास्ट करून आपल्याला ती एक 5 ते 7 मिनटं छान अशी झाकण ठेवून शिजू द्यायची आहे. 7 ते 10 मिनटं झालेले आणि आपण खिचडी पहा मस्त अशी झालेली आहे आणि काढून घ्यायची आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे. आपल्याला वाटलं तर आपण तिला वाफेवर ठेवायची आहे, पण सुंदर अशी झालेली आहे खिचडी. पहिला, तिसरा आणि पाचवा मंगळवार मूग डाळची खिचडी आणि छान अशी तुम्ही मुलांना कढीसोबत देऊ शकतात. कढी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकतात किंवा पाहिजे असल्यास व्हिडिओमध्ये कसा पाहिजे तर कमेंटमध्ये कळवा, मी कढीचा व्हिडिओ देखील तुम्हाला पाठवेल. पुन्हा भेटूया अशाच पुढच्या वाराच्या रेसिपीमध्ये. खात रहा, मस्त रहा.